कोणी आपल्याकडे गालबोट दाखवू नये असं जीवन जगायचं. दिवसाला दररोज 10-5 मिनिटं तरी खळखळून हसायचं. हसल्याने BP, sugar, attack यासारखे अनेक रोग नाहीसे होतात, टेन्शन संपून जातं. त्यामुळे या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे असा संदेश कीर्तनातून हबप वाणीभूषण दयानंद महाराज कोरेगावकर यांनी दिला. जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळा निमित्त हबप वाणीभूषण दयानंद महाराज कोरेगावकर यांचे कीर्तन झाले, त्यावेळी ते बोलत होते. आपल्या मुलांवर चांगले संस्कार करा. स्वदेशाबरोबर आपल्या मातीवर, आपल्या माणसांवर त्यांना प्रेम करायला शिकवा. आधुनिक जीवन जगत असताना संस्कारांचा विसर पडू देऊ नका. तसेच आजच्या विज्ञान युगात, कॉम्प्युटर युगात अंधश्रद्धेला अजिबात थारा देऊ नका असे आवाहनही त्यांनी यावेळी बोलताना केले. सावेडी गावामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या भव्य दिव्य मंदिरातून त्यांच्या बीजेनिमित्त गेल्या 25 वर्षांपासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. यामध्ये 7 दिवस नामवंत कीर्तनकार त्यांची कीर्तन सेवा देतात.
लगेचच्या लगे पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करून खासदार झालेला पाहिजे. मग अशोक चव्हाण आला. आनंदच आनंद झाला. म्हणजे एखादी बाई पाहिजे, म्हणजे जी प्रवक्ता आहे कुणीतरी, मग चित्रा वाघ आली. ही फार गार बोलती, म्हणजे चित्रा वाघ जरा जहाल बोलणारी बाई पाहिजे. मग सुषमा अंधारे आले. एखादा खासदार असा पत्रकार पाहिजे की ज्याचं ऐकून लोक कटाळी, पण ते सांगायला कटाळत नाही. आणि मग संजय राऊत आला. सगळी जमा झाली मंडळी. सांग म्हणलं माझं भविष्य. म्हणला तू कडू नीच, खालच्या वर्गातला दलिंदर, भिकार, भंगार, कृपण, जे नाही ती वाईट विशेषण दिली. इतका राग आला राजाला, त्याचा वाटायचं तलवार काढावून याचं मुंडकं सांगावं. पण बहुतांनी मंत्रिमंडळातलं मोठ्यांना गडी वगैरे सगळं वाचलं, पत्रकार, कॅमेरे काय चाललं. त्याने आईकडे पाहिलं, आई म्हणला की काय म्हणते आलं? ती म्हणली बाबा तू माझा मुलगा ना. त्या बाईने आपल्याला असा पाया बिया आणलेला त्याच्यावर वास येतो त्या कुत्र्या सुगंध मस्त. आमच्या आयुष्यात कधीच गोष्ट नाही. लवळ्याच्या खालच्या गाठी चेचून ठोकून कुटून त्या आम्ही अंगाला लावायचं. तुम्ही नसेल लावले, लवाळा आहे ना माहिती तुम्हाला, त्याच्या खालच्या बाजूला अशा गाठी येतात, नागरमोचे नाव आहे त्याचं. तुम्ही त्या गाठी जर आणून पाहिल्या आणि कुठल्या बारीक तुम्ही अंगाला लावा, जगातला सगळे कस्तुरीसारखा सुगंध अंगाचा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.